पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
Gulabrao Patil च्या प्रचार सभेत उपस्थित असलेले निलेश पाटील, डीजी पाटील, पी सी पाटील, लालचंद भाऊ, सर्व महायुतीचे पदाधिकारी, माता भगिनी, वेळ कमी आहे. संजय भाऊने भाषण केलं, आपल्याला वीस तारखेला मतदान करायचं आहे. कुणाला मतदान करायचं आहे? बाकीच्या नेत्यांनी आपल्याला आव्हान केलं, का मतदान करायचं आहे हे आव्हान केलं. माता भगिनींना दिलेल्या जाता जाणाऱ्या पंधराशे रुपयावरून फार घमासान माजलेला आहे. आघाडीवाले कोर्टात गेले, वेगवेगळ्या टीका केल्या आणि त्यांनी त्यांच्या घोषणापत्रामध्ये सांगितलं आम्ही तीन हजार रुपये देऊ. आपला ऐरणीमा एक म्हण आहे, लबांना गरणं निवत जेवसूत तवच खरं. हे लबाड आहे, हे निवत देतील पण जेवायला घालणार. अशा लबाडांवर भरोसा ठेवणार आहेत का? गुलाब पाटीलवर टीका करतात, मान्य आहे, टीका आम्हीही केलेली आहे. गुलाब पाटीलच्या आम्ही बरोबर आहोत. याच्यावर बाकीचे सांगतात की भाजप आमच्या बरोबर आहे. ओ हो सोन हो पी सी पाटील देखील आले, अहो शे अहो शेखर दादा देखील आले. मग तुमना बरोबर कोण येले भाऊ? आणि तुमना जीव निवडणूक लढा ना, तुमनी बोंब पडत नाही तर आमनार का बरं आणखी राहणार? हा का ब? अरे गुलाबराव देवकर साहेब, तुम्हाला जी आमदारकी मिळाली, जे मंत्रीपद मिळालं ते भाजपामुळेच मिळालं होतं. आते आमना भरोसावर राहायजो नको. तुना वाजा वाजाशिवाय आम्ही राहत नाही. आणि इथला जोर मा वाचतो तुले, तू पुन्हा पहिले उभाच राहावं. अरे या चोट्टा आहेत बट्टा चोट्टा आहेत. गुलाबरावजी वाघ गुलाब पाटीलवर टीका कर का रे भाऊ? गुलाब भाऊ आपला बरं. ओ गुलाब भाऊ आज लवंग अडीच वरीस ना पहिलं गुलाब भाऊ चांगला आणि आते वाईट. का रे भाऊ, आते बंद पडी गे का दुकान?
अरे गुलाब भाऊ म्हणजे वाघ दादा, तुम्ही इथलं कतई ना रे, मोठा बंगला वावर घर कतई ना, अरे तुम्ही आण हाई गुलाब पाटील ना जीव वार. ओ निलेश भाऊ, पोरगा आहे म्हणाला निलेश, तो असं सांगितलंय ना, अरे तू तर नगराध्यक्ष होता ना रे, तुम्ही काही बोंब पडली नाही. आपला आपला चड्डी माराय दादा, आपला आपला वटावर के बाहेर पोरं चांगला नाही येत बरं. अरे हे आघाडीवाले मुंबई पासून तर खालपर्यंत हे लबाड लोक आहेत, लबाड, हे लबाड आहेत. हे कधी आपल्याला काही आश्वासन दिलं तर हे कधी पूर्ण करणार नाहीये. आणि मी तुम्हाला विनंती करतोय, आता गुलाब भाऊ पालकमंत्री होते, पालकमंत्री आपण जवळून पाहिलेला आहे. या युती सरकारने केलेलं काम तुम्ही पाहिलेले आहेत. एक रुपयामध्ये विमा, शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये विमा या युती सरकारने दिला. या युती सरकारने शेतकऱ्यांच्या लाखो लाखो वीज बिल माफ केलं आणि याच्या पुढे शेतीसाठी फुकट प्रत्येक शेतकऱ्याला लाभ मिळालेला आहे. आणि हे हे सांगत नाहीये. आणि आता काही चाटा मारतायत, आता देणं वय तर ब्याणं वय, हे माहिती आहे आपलं सरकार येवाव नये, जाहीरनामा असं लिख असं लिख. अरे तुम्ही कथाईन दिशा रे, तुम्ही जावर फाटेले रे. राज्य महायुतीचं सरकार हे केंद्रामध्ये आहे आणि ते राज्यामध्ये येईल. केंद्र आणि राज्य मिळून या सर्व योजना पूर्ण करतील, दिलेले आश्वासन पूर्ण करतील, हे हा आमचा विश्वास आहे. म्हणून तुम्हाला सांगूय, या लबाडसना भरसे लागू आपण लक्षात ठेवा. आपण येणाऱ्या वीस तारखेला गुलाब भाऊच्या नावापुढे धनुष्य बाणाचं बटन दाबा आणि हाई गुलाबराव देवकर जे सपन देखील आहे ना, सपनमा गुलगुला खाई राय ना, हाई सपनच त्यांना सपन राहू द्या. आणि आपण गुलाब भाऊंना परत या पंचवार्षिकला आमदार म्हणून नाही, मंत्री म्हणून निवडून द्या. पुन्हा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, पुन्हा आपल्या तालुक्याचा विकास, आपला मतदारसंघाचा विकास, रस्ते असतील, पाणी असेल, या सर्व समस्यांचा आपल्याला मार्ग काढायचा असेल तर आपल्याला एकच पर्याय, ते म्हणजे धनुष्यबाण. येणारा वीस तारखेला आपण धनुष्यबाणाला मतं देऊन गुलाबभाऊंना प्रचंड मतांनी विजय करा एवढी कडकडीची विनंती करतो. आणि या लबाडसना भाजपवाला असं करायनात, राष्ट्रवादीवाला तसं करायनात, महायुती आर पी आयवाला असं करायनात. आयनावर भरोसा ठेवू नका. यसना पा यसनं भांडवल काहीच नाहीये. या खोटं बोलावेत, हे खोटं निरेटिव्ह चालवणार आहेत. आणि आपल्या जिल्ह्याची जनता मला माहित आहे, महाराष्ट्रात काही झालं पण जळगाव जिल्ह्यामध्ये आपले खासदार निवडले, दोघं खासदार निवडले, हे तुमच्या भरोश्यावर निवडले, या देवकराप्पांना भरोसावर नाही येत. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, यांच्या भूलतापांना बळी पडू नका आणि आपले उमेदवार गुलाबभावांना परत आपण विधानसभेत मंत्रिपदासाठी शपथ घेण्यासाठी आपण सर्वजण मुंबईला जाऊ असं मी आपल्याला विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.